दिनेश लाड, रोहित शर्माचे कोच आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. दिनेशजी, खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
काय सांगाल, आजच्या खेळाचं कसं विश्लेषण कराल?
विश्लेषण म्हणजे मी तर नेहमीच म्हणतो, मी आजचं नाही, मी काल पण कुठल्या तरी न्यूज चॅनलला सांगितलेलं की भारत हा जिंकणारच आहे, कारण प्रेशर त्यांच्यावर जास्त आहे, आपल्यावर जास्त प्रेशर नसते ना. आपण ज्या कॉन्फिडन्सने खेळतो आहोत सगळेच खेळाडू, मी विराट बद्दल पण म्हणालो, विराट चांगला परफॉर्मन्स करणार, कारण कधी कधी होऊन जाते, काही गोष्टी होऊन जातात, पण आपण त्यांना खूप मोठं हे करून ठेवतो. मला माहित होतं आपण जिंकणार. खूप आनंद आहे.
निश्चित. दिनेशजी, मला एक प्रश्न असा विचारायचा आहे, पाकिस्तानच्या पराभवाचं कारण त्यांची फिल्डिंग म्हणता येईल का?
पाकिस्तानची फिल्डिंग, हो डेफिनेटली फिल्डिंग तर आहे, परंतु आपल्या फलंदाजी बॅटिंग तर चांगलीच केलेली आहे ना. ज्याप्रमाणे शुभम गिलनी बॅटिंग केली, ज्याप्रमाणे श्रेयसने केली, ज्याप्रमाणे कॅचेस तर सुटत असतात ना प्रत्येक मॅचला, कोणत्या तरी कोणाची कॅच सुटते, पण त्यांच्या प्रेशर जास्त असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम त्यांना होतो. पण त्यांना जिंकायचं, भारताविरुद्ध त्यांना जिंकायचं असते आणि त्या प्रेशर खालीच ते लोक खेळतात.
निश्चितच. निश्चितच. दिनेशजी, मला एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा पडलेला आहे की यामध्ये जर आपण पाहिलं तर पाकिस्तानची बॉलिंग सुरुवातीला चांगली होती, नंतर मात्र त्यांचा पाय घसरल्यासारखं वाटलं, असं का?
तर मी म्हटलं ना तुम्हाला की ते प्रेशर खालीच खेळत असतात. भारताविरुद्ध जे आहे त्यांना खेळायचं असतो, ते प्रेशर घेऊन आणि त्या प्रेशरमुळे ह्या गोष्टी त्यांच्याकडनं घडल्या जातात. अदरवाईज त्यांची बॉलिंग अटॅक चांगला आहे, शाहीनची आपले चांगले टाकतो, नसीमचा चांगला बॉलर आहे, रौफ चांगला बॉलर आहे, परंतु ते प्रेशर खाली खेळल्यामुळे हा प्रकार त्यांच्याकडनं घडला जातो.
विराटच्या या फॉर्मच्या खेळाची ना खूप दिवसापासून फॅन्स वाट पाहत होते, आज तो विराट फॉर्म मध्ये खेळलाय.
तो विराट असा फलंदाज नेहमीच फॉर्म मध्ये असतो, कधी ना कधी काहीतरी होते, एखाद्या प्लेयरच्या बॅड पायची येऊ शकतो कधी, परंतु आपण त्याला क्रिटिसाइज जास्त करतो. मला वाटत नाही, कारण मी सुरुवातीला विराटचा फॅन आहे आणि शेवटपर्यंत माझा फॅन राहणारच आहे.
निश्चितच. दिनेश लाड, रोहित शर्माचे प्रशिक्षक आपल्या बरोबर जोडले गेले होते, खूप खूप धन्यवाद. मात्र ही सगळीकडची दृश्य आपण पाहतोय, उत्साहाचं वातावरण आहे, अगदी दिवाळीसारखं हे वातावरण आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात क्रिकेट प्रेमी आता आनंदोत्सव साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. भारतानं पाकिस्तानला धूळ चारलेली विराट कोहलीची दमदार शतकी खेळी इथं झालेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, भारतानं पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. भारतानं पाकिस्तानला धूळ चारलेली विराट कोहलीची दमदार शतकी खेळी आपल्याला इथं पाहायला मिळेल. चारही दृश्य आपण सध्या स्क्रीनमध्ये पाहतोय. नाशिक, नागपूर, पुणे, मुंबईची ही दृश्य आपण पाहतोय. ढोल ताशांचा गजर आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं इंडिया इंडियाचा जय घोष, फटाक्यांची आतषबाजी, ही चारही दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या प्रमाणात आनंद सध्या साजरा केला जातोय. भारतानं पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवलेला आहे. खरं तर चॅम्पियन ट्रॉफी सुद्धा सलग दुसरा पराभव पाकिस्तान.
आता स्वीकारावा लागलाय. एवढंच नाही तर ते आता चॅम्पियन्स मधून देखील बाहेर पडलेले आहेत. दणदणीत विजय भारताने मिळवलेला आहे. 6 विकेट्सनं पाकिस्तानला नमवण्यात आलंय. विराट कोहलीची दमदार शतकी खेळी इथं झालेली आहे, नाबाद शतकी खेळी झालेली आहे आणि या सगळ्याची उत्साहाची दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. आणि सेमीफायनल मध्ये आता भारतानं प्रवेश केलेला आहे. तर कुलदीप यादवनं 3 तर हार्दिकच्या 2 विकेट्स इथं झालेल्या आहेत. तर दिनेश लाड आपले जोडले गेलेले आहेत, रोहित शर्माचे प्रशिक्षक आपल्यासोबत. दिनेशजी, विराट कोहलीनं सचिन तेंडुलकरचाही रेकॉर्ड आज मोडलेला आहे.
खूप आनंद होतो, कारण रेकॉर्ड आपल्याच खेळाडू, आणि सचिनने ऑलरेडी सांगितलं होतं सुरुवातीला की माझे दोनच खेळाडू जे आपला माझा रेकॉर्ड तोडू शकतात, त्यात रोहितचं नाव घेतलं आणि विराटचं नाव घेतलं आणि आज विराटने सचिनचा रेकॉर्ड तोडला, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो.
निश्चितच दिनेशजी, या संपूर्ण भारत पाक खेळाबद्दल आजच्या दिवसाच्या मॅचचं कसं विश्लेषण कराल?
मी सतत तेच सांगत आलेलो आहे, कारण भारत पाक खेळ म्हटल्यावर प्रेशर गेम असते, पण प्रेशर आपण चांगला हँडल करतो आणि त्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळेस त्यांच्या विरुद्ध विजय मिळवतो.
विराट कोहलीने त्याच्या करिअर मधली 51वी सेंचुरी साजरी केली आहे. त्या सेंचुरी बद्दल आतापर्यंतचा विराटचा खेळ आणि आजचा खेळ, कारण एंडिंग मध्ये विराटची सेंचुरी झाली आहे, तिथेच भारताचा विजय झाला.
नाही, बरोबर आहे, कारण विराटने ज्या पद्धतीने आज बॅटिंग केली आहे बघायला बरं वाटलं आणि अतिशय सुंदर खेळी त्यांनी केली. एक त्याचा कॅच सुटला, परंतु बाकी इतर त्यांनी जर तुम्ही जर इनिंग बघितली असेल, खूप सुंदर इनिंग खेळला तो आजची. आणि नेहमीच पाकिस्तान विरुद्ध त्यांनी बऱ्याच वेळेस चांगला इनिंग खेळलेला, आतापर्यंतची त्याची हिस्ट्री आहे. पाकिस्तान विरुद्ध तो प्रेशर स्वतः हँडल करून खेळतो, त्याच्यामुळे तो एवढा चांगला परफॉर्म.
निश्चितच दिनेशजी, भारत पाक मॅच म्हणजे प्रचंड टेन्शन असतं प्रत्येक खेळाडूला. रोहित काय नेमकी तयारी मानसिक, रोहितची मानसिक तयारी होती?
रोहितची मानसिक तयारी तो आधीपासूनच तो कॉन्फिडंट असतो. त्याला माहिती आहे की आपले खेळाडू कसे, कारण तो प्रत्येक खेळाडूकडनं चांगल्या गोष्टी काढून घेतो आणि त्याची जी खासियत आहे, कारण प्रत्येक खेळाडूकडनं कसं कोणाला कसं बॉलिंगला आणायचं काय, आणि तुम्ही बघितलं असेल त्यांनी हार्दिक पंड्याला आज वन डाऊन बॉलिंग दिली, म्हणजे तिसरा बॉलर हा एरवी तो अक्षर पटेलला देत होता, पण त्याने हार्दिकला आणला आणि हार्दिकने बाबर आझमची विकेट काढून दिली. त्याच्यामुळे प्रत्येक खेळाडूकडनं कसं काढायचं त्याला माहिती आहे आणि तो कॉन्फिडंट असतो नेहमी आणि पाकिस्तान विरुद्ध जास्त कॉन्फिडंट असतो तो.
दिनेशजी, या सगळ्या दरम्यान जर आपण पाहिलं तर आज नेमकं पाकिस्तानच्या पराभवाचं मोठं कारण काय तुम्ही सांगू शकाल?
मी सतत तेच तुम्हाला सांगतो, पाकिस्तानचं पराभवाचं मोठं कारण म्हणजे त्यांनी ते प्रेशर हँडल करू शकत नाही. जेव्हा भारताविरुद्ध खेळतात त्यावेळेस ते प्रेशर खालीच खेळत असतात आणि त्यांना खूप क्रिटिसाइज केलं, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर जास्त प्रेशर असते आणि पाकिस्तानी जनता पण त्यांना प्रेशर देत असतील कदाचित, त्याच्यामुळे त्यांचा परफॉर्मन्स एवढा खराब.
एकूणच आजची दिवसाची भारताच्या टीमची स्ट्रॅटर्जी तुम्हाला कशी वाटली आहे दिनेशजी?
खरोखर चांगलीच होती, कारण सुरुवातीपासून रोहितने पण जी सुरुवात केली, त्यांनी 15 बॉलमध्ये 21 रन केले, खूप सुरुवात त्यांनी चांगली केली होती. म्हणजे आधीपासून ते कॉन्फिडेंटलीच खेळत होते आणि त्याच्यामुळे आपण हा चांगला ही आपण चांगली मॅच जिंकलो.
आजच्या रोहितच्या कॅपॅसिटीला किती मार्क्स देणार?
रोहितच्या कॅप्टनशिपला तर मी नेहमीच 100 पैकी 100 मार्क देतो, कारण तो ज्या पद्धतीने कॅप्टन्सी करतो त्याच्यामुळे आपण त्या मॅचेस जिंकतो, त्याच्यामुळे आपण तेच बोलू शकतो.
आज वचपा काढलाय का भारतानं पाकिस्तानचा?
100 पैकी 100 मार्क. वचपा नेहमीच काढला जातो, एखाद वेळेस तर पाकिस्तानने आपल्याला हरवलेलं आहे, पण मॅक्झिमम आपण त्यांच्याविरुद्ध जिंकत आलो. आणि जेव्हा हाय म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणा किंवा वर्ल्ड कप म्हणा, आपण ऑलवेज त्यांच्यावर वरचढ झालेलो आहे आतापर्यंत.
बरं, प्रशिक्षक म्हणून, शिक्षक म्हणून कुठल्या खेळाडूला आणखी तयारीची गरज आहे?
मला वाटत नाही कुठल्या खेळाडूंना आता काय तयारी, कारण सगळ्यांचा परफॉर्मन्स चांगला होतोय. प्रत्येक जण लास्ट मॅचला KL राहुलने पण सुंदर खेळी केलेली, विराटने आता केले, रोहित चांगलाच करतोय, शुभम गिल चांगला, कारण प्रत्येक जण आपला आपला जो काय म्हणतात खेळ आहे तो चांगला उंचवतोय, त्याच्यामुळे कोणाला काही सांगायची गरजच पडणार नाही मला वाटतं.
भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकावी ही प्रत्येकाची इच्छा आहे, तुम्ही काय नेमका सल्ला द्या टीमला?
मी तर सुरुवातीपासून म्हणतोय, ज्या पद्धतीने आपण खेळतोय तर आपणच जिंकणार आणि मला कॉन्फिडंट आहे आपणच चॅम्पियन होऊन भारतात घेऊन येऊ.
निश्चित. खूप खूप धन्यवाद दिनेश लाड, रोहित शर्माचे प्रशिक्षक आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. भारतानं खरं तर पाकिस्तानवर हा दणदणीत विजय मिळवलेला आहे.
Zee 24 Taas.